बारामती खंडोबानगर येथे भीषण अपघातात वडिलांसह दोन चिमुकल्यांचा जागीच मृत्यू. अवजड वाहने ठरतायत मृत्यूस कारणीभूत. रविवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान दुचाकी व डंपरच्या धडकेत दुचाकी स्वार व दोन चिमुकल्यांचा मृत्यू. अपघातात पालक ओंकाराचार्य हे जागीच ठार झाले असून ते मूळचे इंदापूर तालुक्यातील संसर येथील रहिवासी असून सध्या ते मोरगाव रोड येथे वास्तव्यास आहेत. तर त्यांची मुलगी मधुरा आचार्य वय वर्ष चार, सई आचार्य वय वर्ष दहा या दोन्ही मुलींचा जागीच मृत्यू झाला असून अपघातात बापासह दोन मुलींचा मृत्यू झाल्याने बारामती शहरात हळहळ व्यक्त होत आहे. दोन निष्पाप मुलींचा मृत्यू झाला असून याला जबाबदार कोण? तसेच बारामती शहरात अवजड वाहनांना कायमची बंदी करावी असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. तर अपघाताचे पुढील तपास बारामती शहराचे पोलीस करत अस- करत आहेत. U चोवीस तास News, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.